प्रस्थापित राजकारणी लोकांना नीतिमत्ता राहिलेली नाही असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला काय वाटतं? सरंजाम नेते दुसऱ्या नवीन लोकांना मोठं होऊ देत नाही. तुमचं काय मत आहे? बऱ्याच ठिकाणी माझाच बाल्या, माझीच बाली, मग कधी बायको असती, कधी मुलगा असतो, कधी चुलता असतो, पुतण्या असतो, म्हणजे नेत्याच्याच कुटुंबातले सगळे, म्हणजे आपले नेते म्हणजे घराला घरपण देणारी माणसं. कार्यकर्त्यांनी काय करायचं? फक्त सतरंजा टाकायच्या का? मला हा पडलेला प्रश्न आहे आणि माझी प्रामाणिक इच्छा असते की ज्यावेळेस कार्यकर्त्याला काहीतरी मिळतं ना त्यावेळेस जगाला आनंद होतो, पण ज्यावेळेस नेत्याला काहीतरी मिळतं फक्त कार्यकर्ता उपेक्षित राहतो, नेत्याला मिळालेलं असतं, नेत्याचं कुटुंब मात्र फक्त आनंदित होतं. कार्यकर्त्यांचं काय? मित्रांनो, हा मुद्दा इतका मला महत्त्वाचा वाटतोय की आम्ही आमच्या करिअरकडे लक्ष देत नाही, आम्ही आमच्या चांगल्या वाईट गोष्टीकडे लक्ष देत नाही, आम्ही आमच्या आसपासचं काहीच चांगलं वाईट पाहत बसत नाही. फक्त आपले विचार, फक्त आपला पक्ष आणि फक्त आपलं नेता जो आदेश देईल तोच प्रमाण, त्याच्या पुढे जाऊन जग असतं. तुमचा बळी दिला तरच त्यांचं भलं होणार असेल. तुमच्या आयुष्यात तुम्ही फक्त संघर्षच करत राहायचं, त्यांचं भलं होत असेल. तुम्ही फक्त मरायला दुय्यम आणि कुठं काय सेटिंग करायची असलं की ते जाणार. म्हणजे तुमच्या संघर्षाला जर शून्य किंमत असेल तर याचा कार्यकर्ते म्हणून आपण कधी विचार करणार? म्हणजे तुम्ही शहीद व्हायचं, तुम्हालाच शहीद करणार, तुमचा बळी द्यायचा, तुमचाच बळी देणार. अरे किती दिवस स्वतः रस्त्यावर उतरून संघर्ष करा, एकदा तरी आयुष्यात वर हात करून घोषणा तरी द्या. नाही मित्रांनो, ही चौकट तुम्हाला आम्हाला मोडावी लागेल. मी आता एवढं का बोलतोय, का मांडतोय आपल्या समोर, का चर्चा करतोय, आपण याच्यावर सविस्तर यापुढे चर्चा करू. मित्रांनो, सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, तुमच्या मेंदूला मुंग्या आल्या पाहिजेत, तुम्ही स्वतःचा विचार केला पाहिजे, आपल्या सोबतच्या सहकारी कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजेत. तुम्ही तुमच्या टीमच्या जीवावरच मोठे होता, एकटे कधीच मोठे होऊ शकत नाही. त्यांच्या आयुष्यात सोन्याचे चांगले आणि सुखाचे दिवस आले पाहिजेत, याच्यासाठी कधी संघर्ष करणार आहोत?
नेता श्रीमंत होईल, नेत्याचे घर भरले जातील, एवढंच काय, नेता ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, जसे कपडे बदलतो ना नेता तसे पक्ष संघटना बदलतो. अशा चिंदीचोर नेत्यासोबत आपण राहायचं, त्याच्यासोबत आपण पण सगळीकडे पक्ष संघटना नेते पण बदलत राहायचे. शेवटी काय मिळणार हो आपल्याला? माणूस म्हणून तुम्ही आम्ही कधी विचार करणार आहे? आणि माझं स्पष्ट मत आहे, कुठलाही नेता मोठा असू द्या, त्या सगळ्या नेत्यांचे कार्यकर्ते हे गोरगरीब सर्वसामान्य असतात. ते बिचारे पोट तिडकीनं पोट पाठीला चिटकेपर्यंत प्रामाणिकपणे कशाचीही अपेक्षा न करता आयुष्यभर संघर्ष करत असतात, झटत असतात. सतरंजा टाकण्यातच आयुष्य जातं. नेत्यासोबत एखाद्या वरिष्ठ नेत्याला भेटायचंय, भेटायला कोण जाणार? त्यांचे तेच जाणार, तुम्हाला नाही कधी नेणार. एखादं आमदार खासदारकी मिळवायचे, तुम्हाला मिळणार आहे का? नाही मिळणार, त्यांनाच मिळणार. एखादा कुठला निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला सांगितला जातो का? नाही, त्यांनाच घेऊन जाणार. एखादी युती करायची, आघाडी करायची, मंत्रिपदाची शपथ घ्यायची किंवा सगळं काही करणार कोण? दुसरे. आणि मरायला, लढायला, संघर्ष करायला, सतत लढत ठेवायला, सतत वाजवत ठेवायला, सतत गाव खेड्यापर्यंत पोचायचं म्हणलं तर सतत प्रचार प्रचार प्रचार, त्या पक्ष संघटनेचं नाव गावकुसापर्यंत घेऊन जायला फक्त तुम्ही उन्हातानात, उपाशी तापाशी, गावखेड्यामध्ये गुन्हे अंगावर घ्यायचे, आंदोलन करायचे. नेत्याच्या घरी कधी पोलिस जातात का? नाही, कार्यकर्त्याच्या घरी जातात हो. गुन्हे दाखल कोणावर असतात? नेत्यावर असतात का? नाही, कार्यकर्त्यावर. आणि नेता रात्रीत पक्ष बदलतो, पहाटे शपथ घेतो, कधी इकडून इकडं, कधी इकडून इकडं. अरे काय चाललंय? माझी त्या हात जोडून कार्यकर्ता नावाच्या जिवंत विचाराच्या व्यवस्थेला प्रश्न आहे माझा आणि ओपन चॅलेंज सुद्धा आहे. दादा, तू कधी सुधारणार? भाऊ, तू सुधारला पाहिजे. ताई, तू आता व्यवस्थेमध्ये आले पाहिजे, तुला काहीतरी मिळालं पाहिजे. काका, मामा, दादा, तुम्ही आता विचार केला पाहिजे. तुमची पिढी संघर्षात गेली, तुमच्या सोबतची आणि पुढची पिढी तरी आता व्यवस्थेत राहिली पाहिजे का हो?
साहेबाचाच पोरगा खासदार होणार, साहेबाचीच पोरगी आमदार होणार, साहेबाचाच पुतण्या आमदार पण होणार, साहेबाचीच मुलगी किंवा मुलगा मंत्री पण होणार, साहेबाची बायको सुद्धा राज्यसभेवर जाणार. इकडं दादा कधी मंत्री असतो तर दादाची बायको कधी मंत्री असते. दादाच्या घरात दोन दोन मुख्यमंत्री पद असतात, एखादं उपमुख्यमंत्री पद असतं, एखादं चार चार घरात आमदार असतात, दोन दोन खासदार असतात, सगळं साहेबालाच. तुम्ही काय बोंबलायचं? तुमच्या नशिबी काय संघर्ष? तुम्ही फक्त साहेबासाठी बायकोकडे जायचं, बायकोला सांगायचं, काय ग कशी आज फार सुंदर दिसते. ती बिचारी खुश, नवरा लय दिवसांनी कौतुक करतोय. 10 मिनिट तो घरातच असतो, गोंडा घोळतो. बायकोला हळूच म्हणतो, साहेबांनी ह्या साहेबाला सोडून ह्या साहेबासोबत सेटिंग केली, सत्तेत साहेब येणार, आता त्यांना काहीतरी मिळेल. मग ती म्हणती, काय नालायक आहे तुमचा नेता, ज्या नेत्यांनी भरपूर सगळं दिलं, नाव पद प्रतिष्ठा पद दिलं, कधी आमदार केलंय, कधी खासदार केलंय, कधी मंत्री केलंय, आणि त्या देवासारख्या नेत्याला सोडून तुम्ही तिकडं चालले किंवा तुमचा नेता, लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला सगळ्याला. तरी पण तो आपलं गपचूप ऐकून घेतो, त्याचं कारण आहे. तो म्हणतो, अगं जाऊ दे, पण आज काय असं विशेष आहे, काय आहे का आपल्या घरात, तू फार चांगली दिसते. मग ती बिचारी अजून लाजत लाजत म्हणेल, काय हो तुमचं, आज फारच तुम्ही माझं कौतुक करताय. मग तो हळूच म्हणतो, 500 रुपये दे ना. मग तिचा पारा चढलेला असतो. ती म्हणते, 500 रुपये आणि तुम्हाला कशासाठी? अहो काम धंदा बघा काहीतरी, किती दिवस त्या साहेबाच्या मागं पळणार आहे, तुम्हाला काय मिळणार आहे का त्यांच्याकडून? तो म्हणतो, अगं तेच साहेब आता गावाला येणार आहेत, त्यांनी ते शपथ घेतली. अहो काय त्यांनी शपथ घेतली, कोण त्यांना चांगलं म्हणतोय? त्यांच्या घरातले सुद्धा त्यांना बायका लेकरं चांगलं म्हणत नसतील, कारण घरात ह्या साहेबांचे फोटो आहेत आणि सोबत गेलेत त्या साहेबाच्या. तो तरी पण तिला म्हणतो, जाऊ दे ग, त्यांचं स्वागत करायचंय, बुके वगैरे न्यायचंय. मग पैसे मी कशाला देऊ, तुमच्या साहेबांनी दिले पाहिजेत ना तुम्हाला. तरी पण ती म्हणते, ती बोलतच राहते. हा मात्र ठाम असतो 500 रुपये. तो 500 रुपये घेतो, कारण तिचं कौतुक केलेलं असतं. 150-200 रुपयाचा बुके घेतो, थोडा 50 रुपयाचा गुलाल घेतो आणि जातो साहेबांकडं. अगोदर स्वतः स्वतःलाच लावतो, मग साहेबाकडे जातो, साहेबांचा विजय असो म्हणतो, साहेबाला बुक देतो. फोटो पण एक काढलेला असतो, फोटो काढायला कोणीतरी सोबत घेऊन गेलेला नसतो, मग कस तरी फोटो काढतो. लगेच 2 सेकंद स्टेटसला की लगेच सोशल मीडियावर. बायको म्हणते, हो काय नालायक तिकडे गेलंय आणि फेसबुकला स्वतःचा फोटो टाकलाय.
त्या बुकेला पैसे कुणाचे? सौभाग्यवतीचे. गुलालाचे पैसे सौभाग्यवतीचे. हा तिथं जाऊन फोटो काढतोय त्याच्यासोबत आणि साहेबाचा जय म्हणून बेंबीच्या देठापासून जय म्हणतो. थांबतो तिथं. साहेब म्हणतात, वा वा, कसं आहे, बरं केलंय ना मी? मग हा म्हणतो, साहेब लय भारी केलंय, आता होईल आम्हाला काहीतरी. घरी येतो साहेब, नंतर 6-6 महिने ह्यांना फोन करत नाही, विचारत नाही, काय नाही. आणि बायको मात्र साहेब टीव्हीवर दिसला किंवा हात कधी दिसतच नसतो समजा, ह्याचा नेता टीव्हीवर दिसला की बायको ह्याला रोज शिव्या घालते. ही झाली आमच्या आता कार्यकर्त्यांची अवस्था. मित्रांनो, आता तरी विचार करा स्वतःचा. अहो, जो आपला नेता दुसऱ्याला राज्यसभेची, दुसऱ्याला लोकसभेची, दुसऱ्याला मंत्रिपदाची, दुसऱ्याला निधीची, दुसऱ्याला महामंडळाची, दुसऱ्याला एखाद्या नोकरीची वेगळी वेगळी अपेक्षा किंवा काहीतरी आमिष देतो, तो त्यांचा होऊ शकत नाही. स्वतःची घरं भरतो, स्वतःच्या मागे एवढ्या चौकशा सुरू असतात, त्याच्यातून बाहेर पडण्याचे स्वप्न बघतो किंवा सुटतो, सगळ्या केसेसचा क्लोजर रिपोर्ट करतो. आणि तुम्ही गावातल्याच पोरांसोबत भांडून भांडून पार बुसकट पाडलेलं असतं, गुन्हे दाखल करून घेतलेले असतात आणि शेवटी त्याच पक्षासोबत तुमचा नेता सेटिंग करतो आणि तुम्ही उपेक्षिताचं आयुष्य जगता. मित्रांनो, आता तरी विचार करा स्वतःचा, आपल्या टीमचा, आपल्या सोबतच्या कार्यकर्त्यांचा आणि तुमच्या करिअरचा, तरच तुम्हाला सोन्याचे दिवस येतील, नाही तर काही खरं नाही. असं माझं प्रांजळ मत आहे, कारण मी एक चळवळीतला कार्यकर्ता आणि मी कधीच खोटं बोलत नाही. आणि संभाजी ब्रिगेडनं कमीत कमी ते अजिबात खोटं बोलायला शिकवलं नाही. विचार करा स्वतःचा आणि चांगल्या विचारांशी जोडले जा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.